नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी अमृता घेऊन आली आहे तुमच्यासाठी स्वातंत्र्य दिन विशेष सत्यघटना आधारित इतिहासाचं सोनेरी पान. तुमचे आमचे आदर्श स्वातंत्र्यवीर सावरकर. आपल्या आजच्या कथेचे शीर्षक आहे दोन क्रांतिकारक एकच ज्वाला. एकोणीसशे दहा साल, लंडन. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना ब्रिटिश पोलिसांनी अटक केली होती. त्यांच्यावर आरोप होता भारतात आणि परदेशात ब्रिटिशांविरुद्ध कट रचणे, क्रांतिकारकांना शस्त्र पुरवणे आणि स्वातंत्र्याचा जाहीर प्रचार करणे. त्यांना मोरिया नावाच्या जहाजातून भारतात नेले जात होते, जेणेकरून तिथे त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावता येईल. त्यावेळी सावरकर मनातल्या मनात विचार करत होते, माझं शरीर ते कैद करू शकतील, पण माझ्या विचारांना नाही. मोरिया जहाज फ्रान्समधल्या मार्सेली बंदरावर थांबलं. सावरकरांनी जहाजाच्या शौचालयात जाऊन छोट्याशा खिडकीतून समुद्रात उडी मारली. थंडगार पाणी आणि आजूबाजूला ब्रिटिश सैनिकांचा आवाज. तरीही सावरकर पोहत पोहत किनाऱ्यावर गेले आणि फ्रेंच पोलिसांकडे मदत मागायला गेले. पण नशिबाने साथ दिली नाही. ब्रिटिशांनी चकवून त्यांना पुन्हा पकडलं. ही घटना इतकी प्रसिद्ध झाली की तिला सावरकर एस्केप केस नावाने ओळखलं जाऊ लागलं. पकडले गेले तरीही सावरकरांच्या डोळ्यात पराभव नव्हता, फक्त स्वातंत्र्याची ज्वाला होती. त्या काळात भारतात पुण्याजवळील खेडगावात एक तरुण मुलगा देशभक्तीच्या विचारांनी भारलेला वाढत होता, शिवराम हरी राजगुरू. लहानपणापासूनच त्यांना नेमबाजीची विलक्षण आवड होती. ते झाडाच्या फांद्यांवर बसून दूरच्या लक्ष्यावर गोळी झाडण्याचा सराव करायचे. त्यांच्यासाठी हे फक्त खेळ नव्हता, तर तो होता देशासाठी लढण्याची तयारी. एकोणीसशे अठ्ठावीस साली लाला लजपतराय यांना ब्रिटिश पोलिसांनी निर्दयतेने मारहाण केली. त्यांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी भगतसिंह, सुखदेव आणि राजगुरू यांनी योजना आखली. ब्रिटिश अधिकारी सॉन्डर्सचा खात्मा. हल्ल्याच्या दिवशी राजगुरूंनी सॉन्डर्सवर गोळी झाडली. गोळी इतक्या अचूकपणे लागली की सॉन्डर्स जागीच कोसळला. हे करताना त्याला ठाऊक होतं, आत्ता पकड झाल्यास फाशी अटळ आहे. पण त्यांनी मागे वळून पाहिलं नाही.
सावरकर आणि राजगुरू हे कधीही भेटले नव्हते, तरीही त्यांचं स्वप्न एकच होतं, ते म्हणजे स्वातंत्र्य मिळवणं. एकाने परदेशात ब्रिटिशांविरुद्ध राजकीय लढा दिला तर दुसऱ्याने देशात सशस्त्र क्रांतीची मशाल पेटवली. त्यांचा संदेश हा सारखाच होता, भीती सोडा, लढा सुरू ठेवा. एकोणीसशे एकतीस साली राजगुरूंना भगतसिंह आणि सुखदेवांसोबत फाशीची शिक्षा झाली. पुण्याच्या येरवडा तुरुंगात फाशीच्या आधी त्याने हस हसतमुखाने तिरंग्याला वंदन केलं. ते म्हणाले, मला अभिमान आहे की माझं आयुष्य देशासाठी अर्पण होत आहे. सावरकर मात्र अंदमानच्या सेल्युलर तुरुंगात कठोर शिक्षा भोगत होते. कोल्हू फिरवणे, साखळदंड, उपासमार, पण त्यांनी तुरुंगातूनही स्वतः स्वातंत्र्याची बीज पेरणं सुरू ठेवलं. मित्रांनो, दोन भिन्न मार्ग, पण ध्येय एकच. सावरकरांची समुद्रातील उडी आणि राजगुरूंचा अचूक नेम ही दोन्हीही घटना भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरल्या गेल्या. आज जेव्हा आपण तिरंग्याकडे पाहतो तेव्हा त्याच्या प्रत्येक रंगात त्यांचा त्याग, धैर्य आणि स्वप्न मिसळलेली आहेत. वीरांना सलाम. जय हिंद. मित्रांनो, जाता जाता एक आपण कविता घेऊयात, वीरांची शपथ. शुभ्र आकाशाखाली फडकतो तिरंगा, त्याच्या रंगात मिसळले बलिदानाचा सुगंध. केशरी सांगतो शौर्याची गाथा, पांढरा शिकवतो सत्याचा प्रबंध. हिरव्याचा रंग पसरवतो आशा, शेतकऱ्याच्या स्वप्नांची उजळणी आणि त्या चक्रात आहे प्रगतीची चाल, देशाच्या प्रत्येक घराची जुळणी. भगतसिंह, राजगुरू, सुखदेवांचा धैर्याचा जयघोष, नेताजींच्या आवाजात स्वातंत्र्याचा आवेश. राणी लक्ष्मीबाईंच्या तलवारीची चमक, तिलकांच्या शब्दात स्वराज्याची झलक. चाफेकर, सावरकर, सावरकरांच्या लेखणीत क्रांतीची ज्वाला आणि गांधीजींच्या अहिंसेने उजळली भारताची माळा. सुभाषांच्या हाकेत होती स्वातंत्र्याची गर्जना, तुम्ही मला रक्त द्या, मी तुम्हाला स्वातंत्र्य देईल, तीच होती वचना. आज आपण दिली शपथ ही पवित्र, की देशासाठी झटू प्रामाणिकपणे निस्वार्थ. प्रत्येक कृतीतून देशाचा मान वाढवू आणि तिरंग्यासाठी जीवही अर्पण करू. जय हिंद.